अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी आज एक खूप मस्त व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आमची tripuri purnima कशी साजरी केली आणि कुठे साजरी केली हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आम्ही काल गेलो होतो आळंदीला, ज्ञानेश्वर माऊलींच्या ठिकाणी, म्हणजे आपण जिथे समाधी आहे, त्यांची संजीवन समाधी आहे, तिथे गेलो होतो. आणि तिकडे दीपोत्सव इतक्या सुंदर प्रकारे साजरा केला होता. इकडे दरवर्षी अशा लाखोंच्या प्रमाणात दिवे लावले जातात नदीकाठी, इंद्रायणी नदीकाठी. तुम्हाला सांगते, इतके सुंदर पद्धतीने सगळीकडे जय हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर महाराज की जय, त्याचबरोबर अशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये म्हणजे त्या आकारांमध्ये ते दिवे ठेवतात आणि त्यानुसार तिथे दिवे लावतात. सर्व पायरींवर याच्यावर इतके सुंदर पद्धतीने तुम्हाला सांगते, तो आजूबाजूचा जो आपण म्हणतो ना एरिया आहे, तो इतका सुंदर सुसज्ज करतात त्या दिव्यांनी. आणि तो जो आपण म्हणतो ना दृश्य, तो इतका बघण्यासारखा होता की मला खरंच ते मी स्वतः इतक्या वर्षांनी पहिल्यांदा बघितलं, कारण ह्या आधी कधी असा योगच आला नाही आळंदीला येऊन हा दृश्य बघण्याचा. मलाच पुण्याला येऊन 12 वर्ष झाली आहेत, पण तरीसुद्धा हे वर्ष माझ्यासाठी खूप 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 छान होतं, कारण ह्या वेळेस त्रिपुरी पौर्णिमेला मी अनेक दिवे लावले आणि अनेक दिवे म्हणजेच आपल्या त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवासमोर, ज्ञानेश्वर माऊलींसमोर आपल्याला तिकडे आपली tripuri purnima साजरी करायची असते, देवाचं ध्यान करायचं असतं. ह्या वेळेस मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कुठल्याही मंदिरात तुम्ही जा, तिथे पाणी असेल तर नदीत दिवा सोडा, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तसंच तुम्हाला सांगते, मी घरी तुळशी पूजन केलं, तिकडे जाऊन रात्री नदीत दिवा सोडला. आणि तिसरी गोष्ट जी तुम्हाला मी सांगितली होती की आपल्याला आपल्या पूर्ण गोष्टींचं म्हणजे पालन करायचं आहे, स्तोत्र मंत्र, चंद्रग्रहण लागणार आहे, सत्यनारायणाची पूजा करायची आहे, विष्णू भगवानांचं ध्यान करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहे. आणि शेवट त्रिपुरी पौर्णिमेसाठी आम्ही आळंदीला जेव्हा आलो तेव्हा दृश्य बघून खरंच मी भारावून गेले आणि मला खरंच खूप आनंद झाला. आणि हे सगळं इतकं इतकं छान, इतकं सुंदर वाटत होतं. तर आम्ही बराच वेळ इथे थांबलो होतो. थोडेफार दिवे आम्हीही सगळे व्यवस्थित लावून तिथे ते लावली, तिथे पूजा केली आणि सगळ्या गोष्टी केल्या.
आणि त्यानंतर थोडेफार फोटोज वगैरे पण काढले, तर तुम्ही त्यासाठी माझ्या इंस्टाग्राम IDवर जाऊन चेक करू शकता. माझ्या इंस्टाग्राम ID आहे Rohini Hamkar, तर तुम्ही नक्कीच जा आणि तिथे मी फोटोज टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच बघू शकाल. आणि त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे आपल्याला 750 वातीचा त्रिपुर वात जाळायची आहे. तर ती त्रिपुर वात इथे बघा सगळेजण कसे त्यांच्या अवतीभोवती तिथे रांगोळी काढतात आणि तिथे पूजा करून ती त्रिपुरी वात जी आहे ती हे करतात. तुम्ही इथे बघू शकता, इथे जे पहिले होते ते माझ्या सासूबाई होत्या, त्या तिथे आम्ही ती वात जाळली, तिथे ती लावली आणि ती महादेवाच्या मंदिराच्या तिथे करायचं असतं. तर हे आहे सिद्धेश्वर मंदिर आळंदीतलं, जिथे सगळ्या बायका बघा लाईनशीर कसं व्यवस्थित रांगोळी वगैरे काढून त्यात ती वात तुम्हाला तिथे जाळायची आहे, तिथे ती लावायची आहे. आणि त्या वेळेस ती वात जेव्हापासनं आपण सुरुवात केली आहे तेव्हापासून तर ती वात पूर्णपणे जळूस तर तुम्हाला महादेवाचा मंत्र म्हणायचा आहे. त्यामध्ये शिवमहिमा स्तोत्र, त्याचबरोबर कालभैरवष्टक, तुम्ही ओम नमः शिवायचा सुद्धा जप करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे तिथे. आणि त्यानंतर आम्ही भरपूर ठिकाणी तिथे अजून एक मंदिर होतं, तिथे पण ज्योत लावली होती, दिवा लावला होता. खूप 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 पद्धतीने इतकं छान आमचं दर्शन झालं, इतकं छान आम्हाला आवडलं. आणि ज्ञानेश्वर माऊलींची समाधी तुम्हाला सांगते, मी पहिल्यांदाच बघितली. म्हणजे मला असं आठवत नाही मी ह्या आधी कधी आले होते. मला असं वाटतं मी आले होते, पण मला असं आठवत नव्हतं. तर खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं, रांगेतून दर्शन घेतलं, मस्त वाटलं. तर हे आजूबाजूचा परिसर होता, तर मी परिसराचे थोडेफार फोटोज घेतले तुमच्यासाठी, कारण इतकं सुंदर आपल्या विठू माऊलीच्या म्हणजे आपण म्हणतो ना जवळचे जवळचे एकदम जवळचे ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्या तिथे ठिकाणी म्हणजे त्यांच्या जवळ येऊन इतकं मस्त, खरंच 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 अनुभव खूप मस्त होता. तर इथे मी बघा ह्याचा फोटो घेतला. तुम्हाला मी मुक्ताबाईचं सुद्धा तिथे एक छोटंसं देऊळ आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. ते देऊळ पण इतकं सुंदर आहे. आधी मला वाटलं की मला त्याचा व्हिडिओ घेता येईल की नाही, पण मी नंतर घेतला आणि कोणी काही बोललं नाही. तर म्हटलं चला आपल्या सगळ्या ज्या ताई दादा आहेत, आपल्या ज्या काकू आहेत, आपले जे मित्रमैत्रिणी आहेत, जे सगळे आपले व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी सुद्धा मुक्ताबाईचं दर्शन घेऊया. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवत होते की इथे मुक्ताबाईचं मंदिर आहे, वरती लिहिलेलं आहे तिथे मुक्ताबाई मंदिर. आणि ही आहे आपली छोटूशी मस्त आपली मुक्ताबाई. हो, कारण मुक्ताबाई म्हणजेच आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची बहीण. आणि खरंच मुक्ताबाईसारखी सुद्धा भक्त नव्हे. त्यामुळे खरंच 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 खूप छान. मला हे मंदिरसुद्धा मी पहिल्यांदा बघितलं, खूप सुंदर आहे. देवीचं सुद्धा दर्शन झालं असं आपण म्हणूया. तर मला खरंच खूप आवडलं, खूप मस्त वाटलं. कालचा दिवसच माझ्यासाठी खूप मस्त होता, कारण काल कामही करून सगळ्या गोष्टीही करून थोडीशी एका गोष्टीची खंत झाली, पण तरी ती काय होती ती मी परत पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी सांगेल. पण खरंच मस्त वाटलं, छान वाटलं. आणि त्याच नंतर आता मला आत गर्दी असल्यामुळे आत तर माऊलींचं दर्शन तुम्हाला देता आलं नाही, कारण तिथे फोटोज अलाउड नव्हते. त्यामुळे मी इथून स्क्रीनवरून तुमच्यासाठी माऊलींचं दर्शन तुमच्यासाठी घेऊन आले. तर बघू शकता तुम्ही इथे माझा थोडासा कॅमेरा हलतोय, कारण मी चालत होते, मी गप्पा मारत होते आणि मारता मारता व्हिडिओ काढला. पण आता एका जागेवर थांबून तुमच्यासाठी परत व्हिडिओ घेतला. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माऊलींचं दर्शन तुम्हाला मी व्यवस्थित देते. थोडं थांबा, थोडं पुढच्या व्हिडिओमध्ये आहे व्यवस्थित. तर तुम्हाला सांगते, माऊलींचं दर्शन एकदा तुम्ही नक्कीच या आळंदीत येऊन ह्या दर्शनाचा अनुभव घेतल्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही. त्यामुळे ते नक्की घ्या, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर हे बघा, हे इथं आहे त्यांची संजीवन समाधी. नंतर कॅमेरा स्टील झाला, मी चालत होते त्यामुळे हालत होता. तर आता बघा इथे स्टील झाला आहे. हे आहे मंदिर जिथे आपण आत दर्शन घेतो त्यांच्या समाधीवर. आणि खरंच किती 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 म्हणजे आपण म्हणतो ना, आपणच म्हणूया आपण इतके भाग्यवान आहोत की आपल्याला जाऊन त्या दिवशी दर्शन मिळालं आणि अशा दिवशी इतक्या छान सुंदर दिवशी आपल्याला माऊलींचं दर्शन मिळालं, हे खरंच खूप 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 छान गोष्ट आहे, खूप मस्त गोष्ट आहे. आणि बस यानंतर आमची आळंदी यात्रा जी होती ती संपली. आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलं होतं जे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिराचं जे कमान होती तिथून आम्ही बाहेर आलो आणि सगळी दुकानं ऑलमोस्ट बंद झाली होती इथून बाहेर. आणि झालं आमचं दर्शन आणि आम्ही घरी निघालो आणि आमचं दर्शन खूप छान झालं. तर अशा पद्धतीने माझी tripuri purnima साजरी झाली. तुमची कशी साजरी झाली मला नक्कीच सांगा. तर असाच एक अजून छानसा व्हिडिओ घेऊन मी तुमच्याकडे लवकरच येईन तुमच्या भेटीला. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.